दिव्याच्या लग्नाला 2 वर्ष झाली होती. तिचं माहेर आणि सासर दोन्ही एका शहरातच होतं. तिचे सासू सासरे नव्हते. सासरी फक्त तिचा दीर, मोठी जाऊबाई, दिव्या आणि तिचा नवरा एवढंच लहानसं कुटुंब होतं. त्यामुळे कोणाला काही सांगायचं की बंधन घालायचं काहीच नव्हतं. दोघीही आपापलं काम करत होत्या आणि एकमेकींपासून वेगळ्या राहत होत्या. कोणालाही कोणाशी काही देणं घेणं नव्हतं. दिव्यावर सासरी कोणत्याच प्रकारचं बंधन नव्हतं. त्यामुळे तिच्या मनात येईल तेव्हा ती माहेरी जात असे. हीच तिची सवय झाली होती. वाईट सवय. सासरी ती काहीच काम करत नसे. सकाळी काहीतरी हलका फुलका नाश्ता बनवून नवऱ्याला दुकानवर पाठवत असे आणि मग ती दुपारी माहेरी जात असे. दुपारचं आणि संध्याकाळचं जेवण तिचा नवरासुद्धा तिच्या माहेरीच करायचा. खाऊन पिऊन दिव्या परत आपल्या घरी निघून यायची. दिव्याला हे आयुष्य फारच सोपं वाटत होतं, कारण तिला ना घर सांभाळायचं होतं ना खाण्यापिण्याची चिंता. हे सगळं तिची आई पूर्वी करत होती आणि अजूनही करत होती. फरक इतकाच की आता ती फक्त मुलीसोबत जावायलाही सांभाळत होती. पण तिच्या आईला हे कधीच जाणवलं नाही की या सवयीमुळे दिव्याचं आयुष्य अधिक कठीण होणार आहे. कारण दिव्या हळूहळू आळशी होत चालली होती. आपल्यावरची जबाबदारी ती माहेरच्यांवर टाकत होती आणि हे कोणत्याही अर्थाने योग्य नव्हतं. पण दिव्याच्या आईचं तिच्या मुलीवर खूप प्रेम होतं, त्यामुळे तिला हे सगळं अगदी छान वाटत होतं. तिला वाटायचं दिव्याचं लग्न चांगल्या घरात झालंय आणि ती अजूनही आमच्याबरोबर तशीच राहत आहे जशी लग्नाच्या आधी राहत होती. दिव्याला 2 भाऊ होते. अजून त्यांचं लग्न झालं नव्हतं. त्यामुळे दिव्याचं माहेरी रोज येणं, राहणं आणि घरात प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करणं यावर कुणी काही म्हणत नव्हतं. पण एक गोष्ट कुणाच्याच लक्षात येत नव्हती की उद्या या घरात सून आली तर हे वातावरण घराला तोडून टाकू शकतं. अशाच प्रकारे 3 वर्ष गेली. दिव्याला मुलगा झाला, पण ती पूर्वीसारखीच माहेरी येत राहिली, कारण तिला मोकळं वागायला तिथे कुणी अडवत नव्हतं. काही महिन्यातच दिव्याच्या मोठ्या भावाचं लग्न ठरलं. वहिनी घरात आली. तिचा भाऊ खूपच साधा आणि भोळा होता आणि वहिनीसुद्धा तितकीच सरळ आणि नम्र. याचा दिव्याने जरा जास्तच फायदा घ्यायला सुरुवात केली. आता तिनं घरावर आपला हुकूम चालवायला सुरुवात केली. ती वहिनीला सगळं काम सांगायची, स्वतः मात्र काही करायची नाही. काही हवं असलं तर सरळ आज्ञेच्या सुरात बोलायची. वहिनीचा स्वभाव खूप गोड आणि गोंधळलेला असल्यामुळे ती सगळं ऐकून घ्यायची. दिव्या आणि तिची आई दोघीही कडक स्वभावाच्या होत्या, त्यामुळे त्या घरात वहिनीला स्वतःहून काहीच निर्णय घेण्याची मुभा नव्हती. अशा प्रकारे पुन्हा 2 वर्ष निघून गेली.
आता दिव्याच्या मोठ्या वहिनीला बाळ झालं होतं आणि तिच्या बाळासाठी वेळ देणं आवश्यक झालं होतं. पण दिव्या आणि तिच्या आईला मात्र अजूनही काहीच वाटत नव्हतं. दिव्याच्या वहिनीने पूर्वीप्रमाणेच दिव्यासाठी एका पायावर उभं राहावं, पण आता ती परिस्थिती नव्हती. तरीही दिव्याची वहिनी काही बोलत नव्हती, कारण तिचा स्वभाव खूपच शांत आणि साधा होता. ती या मायलेकींशी वाद घालू शकत नव्हती. एक दिवस मात्र ती खूप वैतागली आणि आपल्या नवऱ्याला म्हणाली, माझं या घरात राहणं आता खूपच कठीण झालंय. दिव्याताई नेहमी इथेच पडून असतात. मी माझं बाळ सांभाळावं की काम करावीत आणि वर घरातली सगळी जबाबदारीही घ्यावी. सध्या ताईंसाठी सतत काही ना काही करत राहावं हे माझ्या बसचं नाही आणि मी ताईंना किंवा आईंना काही बोलूही शकत नाही, कारण त्या दोघी खूपच भांडखोर आहेत. मी त्यांच्यासारखी नाही, वाद घालणं माझ्या स्वभावातच नाही. पण या सगळ्यांचा काहीतरी तर तोडगा निघायलाच हवा, नाहीतर माझं स्वतःचं जगणं अगदी अशक्य होईल. मी तर माझ्या बाळावरही नीट लक्ष देऊ शकत नाही. यावर तिचा नवरा शांतपणे म्हणाला, तुझं बोलणं अगदी खरं आहे, पण भांडण करून काही सुटणार नाही. मी काहीतरी विचार करतो, मला थोडा वेळ दे. काही दिवसांनी दिव्याचा मोठा भाऊ आपल्या आईला म्हणाला, आई, इथून दुकान खूप लांब आहे. मी दुपारी जेवायला घरी येतो आणि पुन्हा दुकानवर जाताना खूप उशीर होतो. दुकानातले कर्मचारीही कामात हलगर्जीपणा करत आहेत, त्यामुळे नुकसान होतंय. त्यामुळे मी दुकानाजवळच एक घर घेतलं आहे आणि आम्ही तिथे शिफ्ट होण्याचा विचार करतोय. यामुळे मला दुकानावर लक्ष ठेवायला सोपं होईल. आई आश्चर्यचकित होऊन म्हणाली, तू घर घेतलंस आणि आम्हाला सांगितलं देखील नाहीस. मुलगा म्हणाला, अगं आई, हे सगळं खूप पटकन झालं, मला सांगायला वेळच मिळाला नाही. पुढच्या आठवड्यात वास्तुशांती आहे, त्यानंतर मी आणि माझी बायको तिथेच राहणार आहोत, कारण रोजच्या प्रवासामुळे खूप त्रास होतो. आई थोडी नाराज होऊन म्हणाली, आजपर्यंत तुला काही त्रास झाला नव्हता. मुलगा हळू आवाजातच म्हणाला, हो आई, आत्तापर्यंत होत नव्हता, पण आता होतोय. आता काय करू? त्याला हे ठाऊक होतं की जर त्याने जास्त चर्चा केली तर आई उलटसुलट बोलायला लागेल आणि तो काहीही उत्तर देऊ शकणार नाही. म्हणूनच त्याने फक्त मला त्रास होतोय एवढंच सांगून तिथून निघून जाणंच योग्य समजलं.
आई थोडी उदास झाली. तिच्या लक्षात आलं की आता तिच्या मुलाने स्वतःचं घर घेतलं आहे आणि आता तो तिथेच राहणार. त्याने हे अगदी हुशारीने केलं होतं. पण त्याने घर घेण्याआधी सांगितलं असतं तर कदाचित ती काहीतरी मार्ग काढू शकली असती. पण आता त्यानं स्वतःच्या पैशांनी घेतलेलं घर आहे आणि तो त्याच्या मर्जीने तिथे राहायला जाऊ शकतो. त्याची बायको पण त्याच्यासोबत जाणारच. मी तिला कसं थांबवू? हे विचार येऊन तिच्या मनात असहायतेची भावना दाटून आली. म्हणूनच तिनेही गप्प राहण्यातच आपलं भलं समजलं. मोठ्या भावाने आपल्या हुशारीने कोणाशी वाद न घालता आपल्या बायकोला त्या घरातून अलगद बाहेर काढलं आणि एका नव्या आयुष्याची सुरुवात केली, जिथे शांती होती, समाधान होतं आणि आत्मसन्मान अबाधित होतं. तिथे त्याच्या पत्नीला दिवसभर नंदेची गुलामी करावी लागत नव्हती. खरं तर त्याला आईवडिलांपासून वेगळं व्हायचंच नव्हतं, पण आई आणि बहिणीने घरात असं विषारी वातावरण निर्माण केलं की त्याला नाना करता शेवटी हा कठोर निर्णय घ्यावा लागला. त्याचा आईचं मात्र आपल्या मुलीवर इतकं अंधप्रेम होतं की ती कधीच तिला चार शब्द सुनावत नव्हती की तू आता तुझ्या स्वतःच्या संसारात लक्ष दे. दिव्याचं लग्न होऊन तब्बल 7 वर्ष झाली होती, <clears throat> पण अजूनही तिचं मन, तिचं जीवन माहेरीच अडकलेलं होतं. ती फक्त रात्री झोपायला आपल्या घरी जात असे, दिवसभर मात्र माहेरीच राहत होती. तिचा नवरा आणि लहान मुलाचं खाणं पिणं, उठणं बसणं सगळं तिच्या माहेरीच चालायचं. आता दिव्याच्या लहान भावाचं देखील लग्न ठरलं होतं. हा भाऊ थोडा उग्र स्वभावाचा होता. दिव्या आणि तिच्या आईने हे स्पष्टपणे पाहिलं होतं की मोठ्या भावाने शहाणेपणाने घरातून स्वतःची आणि बायकोची मुक्तता करून घेतली. त्यांच्यासाठी मोठी सून एक प्रकारची मोफत मोलकरीण होती, पण ती त्यांच्या हातातून निसटली होती. त्यामुळे आता त्यांनी ठरवलं की लहान सून आपल्याच ताब्यात असली पाहिजे, म्हणजे आयुष्यभर आरामात जगता येईल. लग्नाच्या आधीच त्यांनी लहान मुलाला चांगलं शिकवून ठेवलं. हे बघ, तुझी बायको दुसऱ्याच्या घरातून येणार आहे आणि तिला वळण लावलं पाहिजे. आईवडिलांनी कष्टाने तुला मोठं केलंय. तुझा मोठा भाऊ तर नालायक निघाला, बायकोला घेऊन वेगळा राहतोय. त्याला आईबापाची काहीच पर्वा नाही. पण तू असं काही करू नकोस, नाहीतर आम्ही कोणाच्या भरवशावर राहणार? या बोलण्यामुळे लहान मुलाच्या मनात आधीपासूनच आपल्या होणाऱ्या बायकोबद्दल संशयाची आणि तुच्छतेची भावना भरली गेली.
त्याने ठरवलं की लग्नानंतर फक्त आई आणि बहिणीचंच ऐकायचं, कारण तेच आपले आहेत. लग्न झालं, नवीन सून घरी आली, पण घरातलं वातावरण पाहून तिला लगेच समजलं, या घरात सासूबाई आणि नणंद यांचंच राज्य आहे. तिचा नवरा आणि त्यांच्या ताब्यात आहे. मोठी सून वेगळी राहते, त्यामागेही कदाचित हेच कारण असेल. पण तिला ठाऊक होतं की तिचा नवरा आईवडिलांना आणि बहिणीला कधीच सोडणार नाही. त्यामुळे तिचं आयुष्य हळूहळू एका मोलकरणीप्रमाणे होत गेलं. नवऱ्याला तिच्या सुखदुःखाशी काहीही देणं घेणं नव्हतं. तिने सुरुवातीला विरोध करायला सुरुवात केली, पण काही उपयोग झाला नाही, कारण तिचा नवरा उग्र आणि हट्टी होता आणि आधीच आई आणि बहिणीने त्याला पूर्णपणे आपल्या मुठीत ठेवलेलं होतं. त्यामुळे बायकोचं म्हणणं त्याच्यासाठी नेहमीच चूकच होतं. हे सगळं पाहून सासू आणि नणंद मात्र मनोमन खूपच आनंदी होत्या. आता लहान मुलाच्या आणि सुनेच्या लग्नाला 2 वर्ष झाली होती. छोट्या सुनेला देखील बाळ झालं होतं. आता तर तिचं आयुष्य अजूनच बिकट झालं होतं, कारण एकीकडे संपूर्ण घराची जबाबदारी आणि दुसरीकडे लहान बाळ, आणि त्यात भर म्हणजे आई आणि नवऱ्याच्या बहिणीच्या सगळ्या खानदानाची जबाबदारी. छोटी सून अक्षरशः वेडी झाली होती. तिचा नवरा मात्र पूर्णपणे उदासीन होता. शेवटी त्रासाने हैराण होऊन ती एक दिवस म्हणाली, मी माझ्या माहेरी जात आहे. जोपर्यंत तुमची बहीण इथे राहते तोपर्यंत मी या घरात राहू शकत नाही. तेव्हा तिचा नवरा म्हणाला, लग्नानंतर एका मुलीचं खरं घर म्हणजे सासर, माहेर नव्हे. यावर छोटी सून ताडकन उत्तर देत म्हणाली, ही गोष्ट फक्त माझ्यावरच का लागू होते? मग तुमची बहीण माहेरी का पडली आहे? तिला सासर नाही का? का ती आपल्यावर ओझं बनून राहत आहे? तिला हातपाय नाहीत का? स्वतःचं काही काम करत नाही आणि मी तिची उठाठेव करायची? माझ्या मुलाचं संगोपन करायचं आणि घरातली सगळी कामं करायची? मला आता हे सगळं झेपत नाही. पण तिचा नवरा तर पूर्णपणे आई आणि बहिणीच्या मुठीत होता. तो खवळून म्हणाला, तुझं धाडस कसं झालं माझ्या बहिणीबद्दल असं बोलायचं? हे तिचं देखील घर आहे आणि ती माझी बहीण आहे. हवं तेवढं राहू शकते. तू कोण आहेस तिला बोलणारी? त्यावर ती म्हणाली, जशी ती तुमची बहीण आहे तशी मीही कोणाची तरी बहीण आणि मुलगी आहे आणि मला पण हवं तेवढे दिवस माझ्या माहेरी राहण्याचा हक्क आहे. असं म्हणून तिने आपलं सामान उचललं आणि माहेरी जायला निघाली.
तिचा नवरा तिला थांबवायला आलाच नाही, कारण त्याच्या मते ती बाहेरून आलेली स्त्री होती. त्यांचं घर म्हणजे त्याची आई आणि बहीण. तिचं सासर सोडून निघणं तिच्या मनाला शांतता देत नव्हतं, कारण तिला माहीत होतं लग्नानंतर एक स्त्री फार दिवस माहेरी राहू शकत नाही. रागाच्या भरात घेतलेला निर्णय आता तिला आतून खात होता. काय हे चुकीचं ठरेल का? आता माझं आणि माझ्या बाळाचं काय? याच विचारांनी ग्रासून तिनं आपल्या मोठ्या जाऊबाईंना फोन लावला आणि रडत रडत म्हणाली, माहीत नाही मी माहेरी किती दिवस राहू शकेन, माझं आणि बाळाचं काय होईल? तेव्हा जाऊबाई म्हणाल्या, तू माहेरी जाऊ नकोस, तू माझ्याकडे ये, मी सुद्धा तुझी बहीणच आहे. ताई, खरंच मी तुमच्याकडे राहू शकते का? हो, तू नक्की राहू शकतेस. शेवटी तू माझी जाऊ आहेस. आज तू संकटात आहेस तर मग मी तुझी जाऊ तुला साथ देणार नाही तर कोण देणार? आणि हो, तू आमचीच आहेस. छोटी सुनबाई लगेचच त्यांच्या घरी गेली. तिथं जाऊन तिनं तिच्या दिराला सगळं सांगितलं. जाऊबाई आणि दीर दोघांनाही आधीपासूनच हे सगळं ठाऊक होतं. ते म्हणाले, याच कारणामुळे तर आम्ही वेगळं झालो. पण माझा लहान भाऊ माझ्यासारखा नाही. त्याला आई आणि बहिणीने आपल्या घरात ठेवलेलं आहे. तो तुझं ऐकणारच नाही. तू इथे आरामात राहा. त्याला तुझ्या अनुपस्थितीची जाणीव होऊ दे. आणि तुला कुणालाही काही सांगायची गरज नाही की तू कुठं राहतेस. बघूया त्याला काही फरक पडतो का ते. तेव्हा छोटी सून म्हणाली, भाऊजी, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं करा. मी कुणालाही काही सांगणार नाही. पण माझ्या इथं राहण्याने तुम्हाला त्रास नको. त्यावर मोठ्या जाऊबाईंनी प्रेमाने हात पकडत म्हटलं, अगं तू काय हे बोलतेस? तू माझ्या छोट्या बहिणीसारखी आहेस. हे पण तुझंच घर आहे. तुला इथं कधीच काही त्रास होणार नाही. बघूया तुझा नवरा तुझ्याशिवाय दिवस कसे घालवतो. दुसरीकडे छोट्या सुनेने घर सोडल्यानंतर साऱ्या घरकामाचं ओझं आई आणि तिच्या मुलीवर पडलं. या दोघींना कामाची अजिबात सवय नव्हतीच, त्यामुळे त्या वैतागून गेल्या होत्या. त्यातवरून छोट्या भावाला आपल्या बायकोवर आश्रित राहण्याची सवय लागली होती. आता प्रत्येक गोष्टींसाठी त्याला आईचं आणि बहिणीचं तोंड पाहावं लागत होतं आणि त्या दोघींना हे सगळं अजिबात रुचत नव्हतं. घरातील कामाबरोबरच त्यांचं वैयक्तिक कामही त्या दोघींनाच करावं लागत होतं. एक दिवस आईने ठामपणे सांगितलं, आता माझं वय झालं आहे. घरकाम सांभाळण्याबरोबर तुझी देखभाल करणं माझ्या आवाक्याबाहेर आहे. बायकोला परत बोलाव आणि तीच तुझी जबाबदारी घेईल. आम्ही आता हे सगळं झेपवणार नाहीत. त्यावर छोटा भाऊ थोडाशा बिनधास्तपणे म्हणाला, हरकत नाही आई, तुझं वय झालं आहे हे मला कळतं, पण दिव्याताई तर आहे ना, ती माझं सगळं काम करतेच की. हे ऐकून दिव्या संतापली. ती म्हणाली, तू मला वेडी समजतोस का? मी तुझी ताई आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी तुझी कामवाली आहे.
मी माझ्या नवऱ्याचं आणि मुलांचं सांभाळावं की तुझं? तुझी बायको सावरली नाहीस आणि आता बहिणीकडून अपेक्षा ठेवतोयस. शिवाय माझ्या नवऱ्याला रोज इथे येणं अवघड जातं. त्याचं दुकान दूर आहे. त्यामुळे आता मी इथे क्वचितच येईल. दिव्याला स्पष्टपणे जाणवलं, या घरात राहायचं असेल तर स्वतःचे हात चालवावे लागतील. आई आता काही करू शकणार नाही. वहिनी तर घरातच नाही आणि आपण राहिलो तर सगळं ओझं आपल्यावरच येणार. म्हणूनच दिव्याने वेळ न दवडता निर्णय घेतला. इथून पडणं हाच शहाणपणा होता. आता घरात उरले होते फक्त आई आणि लहान मुलगा. पण आई आता कोणतंच काम करण्याच्या स्थितीत नव्हती. तिला मोठ्या सुनेला म्हणणं शक्य नव्हतं की इथे राहा आणि माझी सेवा कर. पण ती एवढंच म्हणू शकली की मी तुमच्याकडे राहायला येते आहे. आईने आपल्या छोट्या मुलाला ठणकावून सांगितलं, तू तुझी बायको सांभाळू शकला नाहीस, स्वतःचा संसार उद्ध्वस्त केलास. आता माझ्याकडून काहीही काम होणार नाही. मी माझ्या मोठ्या मुलाकडे राहायला जात आहे. तू तुझं बघ. माझ्याकडून काहीही अपेक्षा ठेवू नकोस. आता छोट्या मुलाला पहिल्यांदाच आयुष्याचं वास्तव समजलं की आयुष्यातला खरा सोबती म्हणजे आपली अर्धांगिनी असते, जिची त्याने कधीच कदर केली नाही, तिला कधी किंमत दिली नाही. फक्त आई आणि बहिणीचं ऐकत राहिला. आणि आता त्याला उमगलं की मोठा भाऊ आणि वहिनी वेगळे का राहू लागले होते. तो तडकाफडकी बायकोच्या माहेरी फोन करू लागला, पण तिथे कळालं की ती तिथे गेलेलीच नाही. तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. ती कुठे गेली असेल? बरोबर मुलगाही आहे. काही अनर्थ तर झाला नाही ना, की तिने काही अतिरेकी पाऊल उचललं? सासूबाईंनाही आता काळजी वाटू लागली. त्याच दरम्यान तिच्या माहेरचे लोकही धडकले. ते संतप्तपणे म्हणाले, आमची मुलगी कित्येक दिवसांपासून घरी नाही आणि तुम्ही आम्हाला आजवर काहीच सांगितलं नाही. तुम्हाला वाटत होतं की ती माहेरी आहे, पण एकदाही फोन करून खात्री केली नाहीत. आता आम्ही पोलिसात जात आहोत. जर आमच्या मुलीला काही झालं असेल तर आम्ही तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आई घाबरून मोठ्या मुलाला फोन करते आणि त्याला सगळी गोष्ट सांगते. मोठा मुलगा म्हणतो, एक काम करा, तुम्ही सगळे इथे या. आई आणि छोटा मुलगा मोठ्या मुलाच्या घरी जातात. तिथे आपल्या छोट्या सुनेला पाहून त्यांना विश्वासच बसत नाही. त्यावेळी मोठ्या मुलाने त्यांना सगळी गोष्ट सांगितली. हे ऐकून छोट्या भावाला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याने देवाचे आभार मानले की त्याची बायको आणि मुलगा त्याच्या मोठ्या भावाच्या घरी सुरक्षित आहेत. आता मोठ्या मुलाने आईला बोलायला सुरुवात केली की तू तुझ्या मुलीच्या प्रेमात वेडी होऊन तुझ्या दोन्ही मुलांचा संसार उद्ध्वस्त करण्यात कोणतीही कसर सोडली नाहीस. ही जगाची परंपरा आहे. मुलीला लग्नानंतर एक दिवस तिच्या सासरी जावं लागणारच असतं.
कोणतीही मुलगी आयुष्यभर आपल्या माहेरी राहू शकत नाही. पण तू या परंपरेला बदलायचं ठरवलं आणि तुझ्या मुलीला माहेरी ठेवून घेतलंस. आणि हीच जगाची परंपरा आहे की जी लग्न झालेली मुलगी आपल्या माहेरी राहते आणि तिच्या भावांचा संसार थाटू देत नाही तर तिचं वर्चस्व कमी होऊ लागतं. मी समजूतदार होतो म्हणून मी माझ्या बायकोची साथ दिली आणि माझा संसार उद्ध्वस्त केला नाही. पण छोटू सुरुवातीपासूनच उग्र स्वभावाचा आहे. तो तुझ्या आणि तुझ्या मुलीच्या बोलण्यात आला आणि आपल्या घराचा नाश करून घेतला. पण आता त्याला आपली चूक कळली आहे. कदाचित तुला पण समजलं असेल की लग्न झालेली मुलगी कधीच तिच्या माहेरच्या लोकांसाठी काही करणार नाही. जोपर्यंत तू तिच्यासाठी केलंस ती माहेरी राहिली आणि जेव्हा तिची करण्याची वेळ आली तेव्हा ती निघून गेली. आई, आयुष्यातलं एक मोठं सत्य आहे की हसून करा आणि रडून किंवा रडून करा, पण करणार तर मुलगा आणि सूनच. मुलगी आणि जावई सासू सासऱ्यांसाठी काहीच करत नाहीत. ते थोडीफार मदत करू शकतात, पण ते विचार करतात, मुलगा आणि सून असताना लेक आणि जावई का सासूची सेवा करेल? असं कधीच होणार नाही, कारण सर्वांचा स्वतःचा स्वार्थ असतो. दिव्याचा स्वार्थ होता. ती एवढ्या दिवस आरामात आपल्या माहेरी मालकीण बनून राहिली. तिला काहीच काम करावं लागलं नाही. आणि जेव्हा तिने पाहिलं की आता तिची डाळ शिजणार नाही तेव्हा तिला काम करावं लागलं. म्हणून तिने इथून निघून जाण्यातच आपलं भलं समजलं. आई, आता तू लक्षात ठेव, जर तुला तुझं पुढचं जीवन नर्क बनवायचं नसेल तर तुझ्या सुनांबद्दल विचार कर. मुलांविषयी नाही, मुलींविषयी नाही. कारण मुलीनं काय केलं हे तू पाहिलं आहेस. कसं गरजेच्या वेळी ती पळून गेली. हेच जीवनाचं सत्य आहे. हो बेटा, तू एकदम बरोबर बोलत आहेस. चूक माझीच होती. मी मुलीच्या प्रेमात वेडी झाले होते आणि मला माझ्या मुलांचा संसार कधीच दिसला नाही. मी माझ्या सुनांचा कधीच स्वीकार केला नाही. कधीही हे माझ्या लक्षात आलं नाही की लग्नानंतर मुलगी परकी होऊन जाते आणि सून आपली होऊन राहते. पण आता मला चांगलंच लक्षात आलं आहे आणि मला आता वाटतं की माझ्या दोन्ही सुनांनी त्यांच्या सासरी पूर्ण हक्काने राहावं आणि घराच्या मालकीण त्याच होणार. जर माझी मुलगी कधी आली तर फक्त पाहुणी बनून येईल, पाहुणी म्हणूनच जाईल, याची जबाबदारी मी घेते. आपल्या आईचं बोलणं ऐकून सर्वांनी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, ठीक आहे, आता सगळेजण मिळून आपल्या घरी जाऊया. छोट्या सुनेच्या माहेरच्या लोकांना फोन करून सांगितलं की सगळं काही व्यवस्थित आहे, तुम्ही काळजी करू नका. मित्रांनो, ही एक काल्पनिक कथा आहे, पण सत्य असंही आहे की ज्या घरात लग्न झालेल्या मुलींचं वर्चस्व असतं आणि आई तिला माहेरी ठेवून घेते त्या घरात सुनांचा कधीच टिकाव लागत नाही. हे खूप घरांमधील सत्य आहे. कथा आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.